नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मी आहे आता कोकणामध्ये. तर आज आपण बघणार आहोत आपल्या कोकणातलं ग घर. पहिलं आपलं मातीचं घर होतं आणि आता आपण नवीन चिऱ्यांचं बांधलेलं आहे. तर हे पाठीमागे दिसतंय ते आपलं जुनं घर आहे. त्याचा आधी रूपरेषा बघूयात कसं आहे. आणि मोस्टली आता गावामध्ये चिऱ्यांची घरं जास्त झालेत आणि मातीची घरं खूप कमी झालेत. हे समोर दिसतंय ते नवीन घर आहे. पाठीमागे सुपारीची बाग वगैरे आहे. एकदम निसर्ग सौंदर्य आहे कोकणामध्ये. आणि हे इकडे आहे ते आमचं जुनं घर आहे. पहिलं आपण जुनं घर बघूयात, कारण की जुन्या घराची रचना एकदम वेगळीच असते आणि एका साईडने पडत आलं आहे. जवळजवळ दोनशे वर्षापूर्वीचं हे जुनं घर आहे आमचं. हे बघा कौलारू, पडवी, ओठी वगैरे. हे जुनं घर. घराला पडवी पण आहे, ओटी पण आहे, उकळ वगैरे. बघा जुन्या प्रकारची रचना आहे एकदम. आणि इकडे नवीन घर आहे. दोन हजार सतरामध्ये आम्ही नवीन घर बांधलं तिकडे. तर ते बघूया आता कसं आहे ते. हे बघा, हे जुनं पाठवून असं दिसतंय. इकडे आईने कोंबड्या टाकल्या असतील. इकडे कोंबड्या टाकलेल्या आहेत. पूर्ण घर पडायला आलं आहे. हे मापांचं घर होतं. हे बघा, याची मापं असतात, विटा नाही मापं. पूर्ण जुनं घर आहे. हे माऊ बसले इथे. अशा प्रकारची मातीची घरं आता कोकणातून नष्ट होत चाललेत, कारण की खूप ठिकाणी आता चिऱ्यांचा वापर होतो, चिरेबंदी घरं. पूर्ण घर पडत चाललं आहे. हे पण चिऱ्यांचं घर आहे आणि हे आपलं आता नवीन घर. मस्त की संध्याकाळ झाले, वातावरण शांत आहे. इकडं झाडं लावलेली आहेत घराच्या सभोवताली आजूबाजूला. हे बघा वेगवेगळे झाडं आहेत. आंब्याचं पण झाड आहे घराजवळच. सुपारीची सुपारीची तीन झाडं आहेत.
हे अजून छोटे आहेत आणि हे बाकीची शोपीसची झाडं. हे चिऱ्यांचं घर आहे, जांभर जांबा चिरा बोलतात तो प्रकार. हे बघा इकडे झाडं लावलेत. हे अंगण आहे घराचं, इकडे पण झाडं लावलेत. आणि वरती पत्रे आहेत. वादलामध्ये ही पूर्ण शेड आहे ना, पूर्ण उडून गेलेली पडवीची. सर्व पत्रे उडून गेलेले, पूर्ण एक पण पत्रा राहिला नव्हता. आणि पूर्ण हे स्ट्रक्चर दिसतंय लोखंडाचं, ते पण उडून गेलेलं, काहीच राहिलं नव्हतं. आणि हे शेवटचं भीम आहे ते तुटलेलं, खाली पडलेलं वादलामध्ये, पूर्ण उडून गेलेलं. आणि हे पत्र्याचं ह्या वर्षी पुढे वाढवून घेतलं आहे आणि पाण्याची झड आतमध्ये येते म्हणून पावसाळ्यात. आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेत. आतमध्ये बघूयात कशा प्रकारचं घर आहे, दाखवतो तुम्हाला. इकडे लाईट लावलेले आहेत. इकडे एक दरवाजा आहे आणि इकडे एक समोर गणपतीची मूर्ती. समोरच आल्यावरती महाराजांची मूर्ती फोटो लावलाय. इकडे बसायला सोफा वगैरे आहे. समोर टी व्ही, कपाट आणि दोन रूम पाडलेले आहेत. आम्ही दोघं भाऊ आहोत, रोहित छोटा भाऊ माझा. इकडे एक रूम आहे आणि इकडे एक रूम आहे, दोन, आणि इकडे एक पडवी आहे. इकडे सर्व सामान वगैरे आहे. गणपती पण इथेच बसतो आपला समोरच.
इकडे देवार आहे, इकडे आपला देवारा, इकडे रूम आहे आणि इकडे दोन रूम आहेत आपल्या. सेन्सरचं ब्लॉक लाईट ठेवल्यावर लाईट पेटते. आणि ह्या साईडला एक रूम आहे, इकडे दुसरा रूम. आणि हा हॉल आपला. इथे समोरच गणपतीची मूर्ती बसते आणि इकडे आपल्या महाराजांची मूर्ती आहे आणि आपला समोरचा दरवाजा. पूर्ण किचन. हे आई इकडे चूल बाहेर ठेवले, कारण की घरी आतमध्ये का चुलीने पूर्ण काळं होऊन जातं, म्हणून चूल इकडे बाहेर आहे. आणि पूर्ण किचनचा प्लॅटफॉर्म वगैरे इकडे मोठ्याच्या मोठं, आणि इकडे बाथरूम. रात्रीचं आपलं घर असं दिसतं. त्या लाईटी लावल्यात ना, त्याच्यामुळे अजून मस्त वाटतं. Night view. धुकेंडे केले आईने, मच्छर झालेत. पावसाळ्यातून झाडे वाढते, त्याच्यामुळे मच्छर वाढते. हे बघा, मस्त वाटतं गावी आल्यावरती, एकदम निवांत मजा येते.
वरती माळ्यावरती पण लाईट आहे, त्यातून लावले नाही, ती लावले की अजून मस्त वाटतं. हे फक्त चार खांबांची लावले, वरती एक आहे लाईट इकडे वरती, ती अजून लावले नाही. कसं वाटतंय घर नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. कोकणातलं एकदम वातावरण पण छान झालं आहे. पाऊस नाही आहे गेला दोन आठवडे. नाईट व्ह्यू, आत्ताच कालोख पडलाय. मित्रांनो, आपलं कोकणातलं घर कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.